अवैध रेती तस्करी बिनबोभाट सुरू, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. अवैध रेती ठेकेदार आणि महसूल विभागाची मिलीभगत. देऊळगाव राजा आणि सिंदखेडराजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीपात्रातून गेल्या अनेक महिन्यांपासून रेती अवैध चोरटी वाहतूक सुरू असून या चोरट्यांना वाहतुकीच्या माध्यमातून दरवर्षी शासनाचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान होत आहे. दुसरीकडे या रेती माफियाला अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्या महसूल विभागातील काही अधिकारी, कर्मचारी, राजकीय नेते व स्वतःला समाजाचे सेवक म्हणून घेणाऱ्या समाज से ठेकेदाराकडून रेतीच्या व्यवहारात कोट्यवधीची माया जमा केली जात आहे. महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या दुर्लक्षामुळे किंवा निष्क्रियतेमुळे ही चोरी सुरू आहे. लिलाव न झाल्याने रेती घाटावर चेकपोस्ट उभारण्याचे आदेश देऊनही त्याची अंमलबजावणी झाली नाही. तसेच रात्रीच्या सुमारात होणाऱ्या अवैध वाहतुकीमुळे शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना गाड्यांचा कर्कश आवाजामुळे त्रास होत असून त्यांची झोप मोड होत आहे. रात्रीच्या सुमारात अपघाताची शक्यता बळकावली आहे. रेती तस्करी करणाऱ्या आडदांड गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून नागरिकांना त्यांच्या वाहतुकीमुळे नाहक त्रास होत आहे. तालुक्यातील रेती घाटाचीच अक्षरशः चोरी होत असल्याने शासकीय कर्मचारी रेती माफियाच्या व्यसनीला बांधलेले आहे का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. मी एपी न्यूज महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.